हाय हॅलो, मी दिपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस, आजची दुसरी माळ. आता नवरात्रीचे उपवास चालू झालेत. कुणाकुणाचे उपवास आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी कमी वेळाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता पहा. आणि हे उपवासाचे लाडू आहेत, ते कसे बनवले, कसे किलो दिले, मी कुठे दिले आणि किती प्रमाणात किती साहित्य वापरले हे अगदी थोडक्यात सांगितले आहे. किती छान आणि मनमोहक असा लाडू हा दिसतो आहे बघा. याचं मिश्रण अतिशय छान, खूप चविष्ट असा हा लाडू होतो. हे आहेत उपवासाचे लाडू. आपल्याला उपवासाचे लाडूची आज 5 किलोची ऑर्डर होती, तेच लाडू बनवायचे चालले होते. म्हणून एक तुमच्यासाठी अगदी छोटासा फक्त 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे, कुठेही स्किप न करता पहा. आता जरा थोडी गडबड होती म्हणून पूर्ण प्रॉपरली व्हिडिओ तुम्हाला काही करून मी टाकलेलं नाही आहे. पुढच्या वेळेस ज्यावेळी मला निवांत वेळ असेल त्यावेळी मी हा पूर्ण व्हिडिओ किती प्रमाणात साहित्य घेतलं, ते साहित्य कसे वापरले, कसे लाडू बनवले अशा पद्धतीचे, हे मी तुम्हाला नक्की अगदी मोठ्या व्हिडिओत अगदी छान प्रकारे सांगेन. म्हणून आत्ता फक्त मी लाडू बांधतानाचाच व्हिडिओ केला, कारण डिंकाचा लाडू हा असा आहे की खूप महिलांचा फसतो, तो त्यांना पटकन वळता येत नाही किंवा बांधता येत नाही. त्यामुळं हा बघा मी किती छान अगदी व्यवस्थित असा हा लाडू बांधला आहे, बघू शकता तुम्ही. आणि प्रत्येक लाडूमध्ये ड्रायफ्रूट हे भरपूर आहे. आपण फक्त ज्यावेळी विक्रीसाठी एखादा पदार्थ बनवतो त्यावेळी त्याची क्वालिटी मेंटेन करणं फार गरजेचं असतं. त्यामुळं आपण प्रत्येक लाडवात भरपूर असं ड्रायफ्रूट आपल्या येतं, फक्त एखाद्या लाडवापुरतं येतं असं होत नाही. म्हणजे सर्व लाडूमध्ये भरपूर असं ड्रायफ्रूट मी घालते, फक्त दाखवायपुरतं किंवा व्हिडिओपुरतं मी हे लाडू असं बनवत नाही. तुम्ही पाहू शकता खूप छान सुंदर असे हे लाडू होतात. फक्त एवढाच या लाडूचा विषय असतो की हे गरमागरम बांधावे लागतात. महिला काय करतात की लाडूचं मिश्रण एकत्र करतात आणि बाजूला होतात, म्हणजे बांधायला पटकन घेत नाही. पण जोपर्यंत म्हणजे आपल्या हाताला चटका बसतोय अशा प्रमाणातच हे लाडू बांधायचे. आपण जर याचं मिश्रण खूपच गार केलं तर ह्याचे लाडू अजिबात वळत नाहीत. त्यामुळं डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू बांधताना याची काळजी ही काळजी घेणं खूप गरजेचे आहे. तुम्ही माझ्या हाताला तूप बघू शकता, एवढ्या प्रमाणात आपल्याला तूपही वापरावं लागतं, त्याशिवाय आपला लाडू वळत नाही. पाहू शकता तुम्ही किती छान आणि किती सुंदर असा हा लाडू दिसतो आहे. हे उपवासाचे लाडू आहेत. यात आपण हळीव वापरलेले नाही आहे, तीळ वापरलेले नाही आहे, खसखस वापरलेली नाही आहे. पुन्हा काय काय महिला पीठ वगैरे पण वापरतात, तसंही आपण काहीही वापरलं नाही.
फक्त आपण खारकीची पूड, सर्व प्रकारचं ड्रायफ्रूट, त्यामध्ये मनुके म्हणा, काजू, बदाम, खारीक पण असती थोडी दाताखाली येईल अशीही खारीक वापरते. पुन्हा काजूची पूडही असते, मखानेही असतात. मखाने मी बारीक करूनच वापरते जर वेळ. पुन्हा आपले ह्याचे बी असतं, मगच बीही वापरते. असं खूप छान आणि भरपूर असं तूप, भरपूर असं तुपात हा डिंक तळलेला असतो. खूप सुंदर असा हा लाडू होतो, खूप चविष्ट लागतो. पाहू शकता तुम्ही. आता जवळजवळ मी लाडू शेवटचं बांधायला लागली तरीसुद्धा तुम्हाला ड्रायफ्रूट सर्वत्र दिसत असेल. बघा, पाहू शकता. अशा पद्धतीचं भरपूर ड्रायफ्रूट घातलेले लाडू हे माझे 700 रुपये किलोप्रमाणे मी विकते. आपली घरपोच डिलिव्हरी आहे. आमच्या कराडमध्ये मी अशा पद्धतीमध्ये माझा घरगुती बिझनेस आहे दीपालीज किचन नावाचा. यात दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडू असे मिळतात आपल्याकडे. आपल्याकडे पौष्टिक लाडूमध्ये जवळजवळ 8 ते 9 प्रकारचे पौष्टिक लाडू मिळतात. ते ऑर्डरप्रमाणे करून मिळतात. पाहू शकता. हे बघा बरं, एवढ्या जवळून मी तुम्हाला प्रत्येक लाडूमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट दिसेल. किती छान हा किती सुंदर असा हा लाडू दिसतोय बघा. बघता क्षणी याला तोंडात टाकावा एवढा सुंदर. हा जितका सुंदर आहे तितकाच याची टेस्टही अप्रतिम असते. आपल्याला डिंक लाडू आणि चकली ही आपली दीपालीज किचनची खासियत आहे. आपल्याला खूप 12 महिने आपल्याला या लाडूची आणि चकलीची ऑर्डर असतेच असते. आपल्याला कधी कधी ऑर्डर्स परत पाठवाव्या लागतात, म्हणजे आता खूप लोड आहे, एक 4-8 दिवसांना देते असं म्हणावं लागतं लोकांना. एवढ्या प्रमाणात आपल्याला ऑर्डर या लाडूच्या आणि चकलीच्या असतातच असतात. पाहू शकता तुम्ही, एवढ्या सुंदर असा हा दिसणारा लाडू लोकांना खूप आवडतो, लोक खूप आवडीने घेतात. अशा प्रकारे जर आपण लाडू बनवले तर लोक नक्कीच घेतात. कधी कधी काय होतं की आपण 600, 700, 800 रुपये किलोप्रमाणेही पैसे घेतो लोकांकडून, पण त्याप्रमाणे त्यांना आपण क्वालिटी देत नाही लाडूची किंवा कुठल्याही पदार्थाची. मग कस्टमर पुढचा नाराज होतो, मग नंतर आपल्याला ते ऑर्डर देत नाहीत. त्यामुळे कुठलाही पदार्थ बनवताना याचं तुम्ही नक्की काळजी घ्या की आपली क्वालिटी ही आपण अगदी व्यवस्थित दिली पाहिजे. हा बघा माझा शेवटचा लाडू बघितलं तुम्ही आत्ता, त्या लाडूमध्ये सुद्धा भरपूर ड्रायफ्रूट होते. अगदी शेवटचा लाडू आहे आणि या लाडूमध्ये आपलं अजिबात तूप खालीही शिल्लक राहिलं नाही. पाहू शकता तुम्ही, माझं ज्या पाटीत मी जिथे लाडू बांधले होते तिथे अजिबात आपलं तूप जराही शिल्लक राहिलं नाही. अगदी पुरेपूर व्यवस्थितच आपलं सगळं आपल्याला लाडूला तूपही अगदी व्यवस्थित लागलं आहे. जास्तही झालं नाही आहे आणि कमीही पडलं नाही. अशा पद्धतीने जर आपण लाडू बनवले तर खूप छान आणि खूप टेस्टी असे होतात. ज्यावेळी आपल्या जास्त लाडूमध्ये पाक राहिला किंवा तूप जर जास्त राहिलं तर लाडू असा चिकट होतो. डिंकाचा लाडू असा कसा अगदी खुसखुशीत असा छानपैकी झाला ना की त्याची टेस्ट खूप छान येते.
अशा पद्धतीने लाडू तुम्हीही बनवा. एक मोठा व्हिडिओ करून या लाडूचा मी नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकेन, तोही नक्की बघा. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचे लाडू हे अगदी शेवटचा छोटासा लाडू आहे तोही अगदी व्यवस्थित वळत आहे. बघा, हे बघा, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण जर लाडू बनवले तर अप्रतिम छान आणि सुरेख असे होतात. चवीलाही तेवढेच सुंदर आणि दिसायलाही तेवढेच देखणे. अगदी शेवटपर्यंत मी लाडू बनवले तरीही आपलं तूप जराही शिल्लक राहिलं नाही आहे. आता हे मी उपवासाचे लाडू बनवले आहेत. अजून 2-3 प्रकारचेही मला लाडू बनवायचे. खूप छान आणि खूप सुंदर असे हे लाडू झाले. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. असंच दीपालीज किचनवर माझ्या चॅनेलवर प्रेम.